आणि इकडं तुम्हाला रोड दाखवतो, कसला भारी व्ह्यू आहे तुम्हाला दाखवतो बघा. म्हणजे एकदम साधाच गावरान व्ह्यू आहे पण छान. तर गायज आम्ही आलो आहे खरसुंडीच्या सिद्धनाथाची जत्रा चालू आहे, तर दर्शन घ्यायला आलोय. चला हां, केळीचं रोप घेऊन आलोय, तिथे एक शेतापाशी होतं. सो गाईज फायनली आलेलो आहे मंगल कार्यालयामध्ये, लग्न आहे तिथं, मी आणि पप्पा. चला आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं मंगल कार्यालय म्हसवडला. चला आता बघूया. तर हा असा हॉल आहे आणि आता चालू आहे कार्यक्रम. 5 वाजताचा तांदूळ आहे आणि इकडं आता तुम्हाला दाखवतो जक्यार चालू आहे ढोल वाजवताना मामा आमचे. तर गाईज बघा आता जक्यार चालू आहेत आणि ते जे ढोल वाजवतात ना ते आमचे मामा आहेत आणि ॲक्च्युली हे चुलत मामाच्या मुलीचंच लग्न आहे. तर पुढं हे मामा आहेत आणि हे आता जक्यार चालू आहेत बघा. आणि आता बघा मी आणि पप्पा इथं बसलोय निवांत. आता चालू आहे काय काय असते कार्यक्रम. जक्यार आत्ता गेलं तुम्ही बघितलाच. तर गाईज बघा हा घोडा आहे. आता माझं जस्ट जेवण झालेलं आहे, मे बी आता बारात येईल आणि मग 5 वाजता तांदूळ आहे.
गाईज आता लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय, कारण की पुढं आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग जायचं आहे. मग आता वाजलेत 5:30, अंधार होईल, त्यासाठी म्हटलं आता पहिला निघूया आपण, आहे की नाही? चला. आणि इकडं तुम्हाला रोड दाखवतो, कसला भारी व्ह्यू आहे तुम्हाला दाखवतो बघा. म्हणजे एकदम साधाच गावरान व्ह्यू आहे, पण छान वाटते बघा. दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा बघा किती असं म्हणजे छान असं झाडी जरा वाळल्यावानी उन्हाळ्याचं वातावरण असते का नाही तसं भारी वाटायला लागले बघा. आणि संध्याकाळचं मावळतं ऊन आहे आणि रस्ता बघा कसा छान वाटते. तर गायज आम्ही आलो आहे खरसुंडीच्या सिद्धनाथाची जत्रा चालू आहे, तर दर्शन घ्यायला आलो आहे. चला आता दर्शन घेऊया. गर्दी खूप आहे, संध्याकाळ झाल्या त्यामुळे कमी झाली. दिवसभर एवढी गर्दी होती की पाय ठेवायला जागा नव्हती. तर गायज बघा फायनली आम्ही आत्ता आलो. तुम्ही बघितला मंदिरात दर्शन घेतलं, मग त्यानंतर ना नॉनस्टॉप आम्ही आत्ता आलो. जवळजवळ 7:30ला आम्ही निघलो तिथून, पण रात्रीच असल्यामुळं कसं गाडी हळू चालवावं लागते, अंधार असते, त्यामुळं आम्ही हळूहळू आलो. तर आत्ता वाजलेत बघा 9:15. आणि येताना बघा आम्ही काय घेऊन आलो, हां केळीचं रोप घेऊन आलो. तिथे एक शेतापाशी होतं, घेऊन आलो शेतात लावायला आपल्या. तर बघूया आता हे येते का नाही माहीत नाही, थोड्या मुळा आहेत, आता लावून बघतो एका बॅगमध्ये. आणि चला तर गाईज आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.